पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा नायलॉन मांजा हा अत्यंत घातक ठरत असून दरवर्षी अनेक नागरिक तसेच निरपराध पक्षी या मांजाचे बळी ठरत आहेत. कोपरगाव शहरामध्ये नायलॉन मांजामुळे गंभीर घटना घडली आहे. कोपरगाव शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये दिनांक तीस डिसेंबर रोजी नायलॉन मांजामुळे तीन नागरिक जखमी झाले आहेत. यामध्ये एका नागरिकाच्या नाकाला जबर दुखापत होऊन चार टाके पडल्याची माहिती आहे. जखमीमध्ये मतीन जब्बार मणियार वय वर्ष चौतीस, राहणार जुने मामलेदार कचेरी कोपरगाव यांचा समावेश आहे. मतीन मणियार हे आपल्या लहान मुलासह दुचाकीवर जात असताना अचानक मुलाच्या अंगावर नायलॉन मांजा आला. मुलाचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना हा मांजा त्यांच्या नाकावर आल्यामुळे ते गंभीर जखमी झाले आहेत. सुदैवाने या घटनेमध्ये लहान चिमुकला बालक बचावला आहे. दुसऱ्या घटनेमध्ये कानेगाव येथील काका पुतणे श्रीहरी भाकरे व गोपीनाथ भाकरे हे दुचाकीवरून जात असताना दोघांच्याही अंगावर नायलॉन मांजा आल्यामुळे ते जखमी झाले आहेत, परंतु यामध्ये ते बालंबाल बचावले आहेत. या घटनेमुळे नायलॉन मांजाचा धोका पुन्हा एकदा समोर आला असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नायलॉन मांजावर तात्काळ बंदी घालावी, विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
मेरा नाम है मतीन जब्बार मनियार. मैं घर से भाजी पाला लेने के लिए जा रहा था मार्केट में, बच्चे के साथ में लेके. अचानक मैं शिवाजी महाराज का पुतले के सामने नायलॉन मांझा मेरे सामने आ गया और इसके आंग पे चला गया. मैंने इसको बचाने के वास्ते मांझा ऊपर कर लिया, पर मेरे को मेरी नाक कट गई. अभी इतना सा बच्चा है, कभी जान चली गई तो क्या करेंगे? इसके लिए इसको बचाने के वास्ते मैंने वो खुद पे ले लिया. तो मेरा यही बोलना है कि प्रशासन क्या कर रहा है, वो कार्रवाई करे, देखे मा, मांझा कौन बेच रहा है क्या नहीं, नहीं क्या. अगर इसकी जान चली जाती तो इसका जिम्मेदार कौन होता आज, सही है क्या नहीं? तो इसके लिए मेरा बस यही कहना है कि प्रशासन ध्यान दे. ठीक, अभी साढ़े छः छः बज के पच्चीस मिनट पे ये वारदात हुई.
खून बहुत निकला आपका?
हाँ, खून गया है, बच्चे के आंख पे पूरा खून है. इधर ये देखो शर्ट पे कितना खून है. टाके, चार टाके गिरे. और मेरा भी धंधा है पतंग का, मगर मैं सालों से यही भी मेरा बोलना है कि भाई ये मांझे को तुम टाल दो. ये क्या होता है, ये इसके वजह से जो अपना सीजन है, सन है, वो पूरा फेल चले जाता. इसके लिए आदमी क्या करे, एकदम कॉटन मांझा वापरे, कॉटन मांझा वापरे और उसके साथ इंजॉय करे, मज़े करे, खुशी का सन का आनंद ले. इसके लिए क्या होता है, आ, किसकी जान जाना, बलि जाना, बच्चा है, अभी मैं इसके आगे ये इनका भी हो गया देखो.
बोला, तुमचं काय?
तुमचं काय झालं होतं?
अभी हे मेरे आगे पुत हे म्हणजे
मराठी.
मराठी सर.
मराठीमध्ये हे माझा पुतण्या होता आणि त्याच्या गळ्यावर गेलंय. हा, गळ्यावर त्याने गेल्यानंतर त्यांनी वर केलंय आणि तिथं आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ तिथं समोरून आलोय, पण याच्या इथं गेलं ग गळ्यावर, त्यांनी वर केलाय.
तुम्ही गाडी कोण चालवत होतं दोघांनी?
वर केल्यानंतर त्यांनी माझ्या डायरेक्ट इथं लागलंय.
हां.
हा, इथं ब्लड गेलं, एवढं एवढं ब्लड निघालंय डायरेक्ट. म्हणजे
मान वाचली थोडं.
हो, त्याची मान वाचली फक्त एवढंच आहे फक्त. म्हणजे तो नाही तर मग त्याची मान जर चिरली असती तर मग पाहो म्हणजे अशी गंमत झाली असती.
माझे नाव श्रीहरी अशोक भाकरे. मी राहणार कान्हेगाव. मी कोपरगावला भाजीपाला घेण्यासाठी आलेलो होतो. भाजीपाला घेतला आणि मी माझ्या गावाकडं निघालो. निघालो आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तिथं आलो होतो. तिथं रस्त्यामध्ये मांजा पडलेला होता. मांजा पडलेला होता तर तो आम्हाला काय दिसला नाही गाडीवर. मग तो मांजा आमच्या माझ्या गळ्याला लागला. गळ्याला लागला म्हणून मी हाताने वर करायला गेलो. माझे चुलते पाठीमागं बसले होते, त्यांच्या नाक्याला तो मांजा लागला.
ओके, ठीक आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.